मित्रांनो, आज वाड्यावरती मासं बनवणार आहे. तर आईचं चाललं इकडे भात बनवून घ्यायचं. भात झाला आता आपला. इकडं आईने मासं घेतली ते ताटलीमध्ये. आता मी कोथिंबीर, टमाटर, कांदा चिरणार आहे. मित्रांनो, इकडे मी कांदा, टमाटर, कोथिंबीर चिरून घेतली आहे. ताटलीमध्ये इकडं मासं घेतली ते आईने घेतलं. आता सगळीकडं टाकून टमाटर, कोथिंबीर, कांदा,
वत नाही काय तिथे कोपऱ्यात वत नाही इथे वत, तिथे वत.
मसाला आणला ह्यो.
ए.
तेल टाकून घेतलं आईने कांद्यात, टमाट्यात, कोथिंबीरीत.
कावरा.
आईने सगळं मसाला ताटलीत घेतलं. इथं खोबऱ्याचा खीस, घरचा गावरान मसाला आहे, माशाचा मसाला आहे, मच्छी फ्राय आहे, कांदा मसाला आहे. या मसाला हे टाकून सगळं आता आईने सगळं मसाला टाकून घेतलं ताटलीतनं खाली. तेल टाकून घेतलं आईने सगळं. आता मटेरियल मिक्स करून घेणार आहे आई. पाणी टाकून घेतलं आईने सगळ्यात. पाणी टाकून हलवून घेतलं आईने. आईने घेतलं मासं टाकून सगळं आता. मासं टाकून झालं सगळं. आईने आता सगळं हलवून घेतलं. मासा सगळं मिक्स करून घेतलं खाली रशामध्ये. मासं शिजलं आता. तर परतायसाठी आई आता बाहेर काढून घेणार आहे.
करायची होय.
आता बाहेर काढून आपण फ्राय करून घेणार आहे.
आपल्या पद्धतीचं.
मित्रांनो, इकडं माशाचा रस्सा काढलाय तवल्यामध्ये आईनी. आणि इकडं मच्छी फ्राय करायसाठी आईने फ्रायसाठी इकडं कांदा, टमाटर, अद्रक बारीक करून घेतले. आईने फ्रायसाठी सगळं खाली टाकून घेतले. आता आई मासे सोडते वरनं.
आईने हळद टाकून घेतली वरनं. आईचं चालेल बाजरीचं भाकरी बनवायचं आता.
होय बाबा.
मित्रांनो, आपलं मासं झालं तयार आता.